सदस्य आणि आपल्या महाविद्यालय विकास समितीचे ज्येष्ठ सदस्य, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अंबादासजी पिसाळ उर्फ बाप्पाजी हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी उपप्राचार्यांना विनंती करतो त्यांचं स्वागत करावं. मित्र, वाचन संकल्प रयतेच्या ह्या उपक्रमाचं उद्घाटन करत असताना मी सुरुवातीला असं म्हटलं की शरीराची शुद्धी असेल तर आपण निरोगी राहतो, तसं मनाची आणि मेंदूची जर शुद्धी झाली नाही तर समाजामध्ये अनाचार बोकाळतात आणि महाविद्यालय आणि तिथं शिकणारा तरुण हा उद्याच्या समर्थ भारताचा आधारस्तंभ असताना त्याचा मन आणि मेंदू जर शुद्ध ठेवायचा असेल तर आपल्याला पुन्हा वाचनाशी मैत्री जोडण्याची गरज आहे. पुस्तकं घडवतात मस्तक असं जे म्हटलं जातं तेच खरं आहे. महाविद्यालयात आपण गेल्या 3 वर्षांपासून झेप फाउंडेशन मुंबई यांच्या माध्यमातून इंटरनॅशनल डिटॉक्स डे साजरा करतो. वाचन संस्कृती वृद्धिंगत व्हावी म्हणून वाचन प्रेरणा दिनापासून तर 14 तास अखंड वाचनापर्यंतचे उपक्रम घेतो आणि मुलांचं मन आणि मेंदू शुद्ध करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतो. आज आपण एक नवीन उपक्रम सुरू करत आहोत. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांनी करोडो मुलांच्या आयुष्याचं सोनं केलं आणि हे सोनं होऊ शकलं ते शिक्षणामुळे. आणि शिक्षणाच्या प्रवासात असताना वाचनाशी असलेली जी आपली घट्ट मैत्री आहे, जो तोल ठेवतो तोच उंचीवर जातो आणि हेच सत्य आहे. म्हणून ही वाचन संस्कृती आणखी वृद्धिंगत व्हावी म्हणून आपण आजपासून 22 सप्टेंबर कर्मवीरांच्या जन्मदिनापर्यंत 45 दिवसांचा वाचन संकल्प रयतेचा हा उपक्रम या ठिकाणी सुरू करत आहोत. त्याचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थित झालेलं आहे. याची संकल्पना अशी आहे, दत्ता भोसले यांनी लिहिलेलं कर्मवीरांच्या जीवनावरचं एक चरित्र आहे, जे लहान मुलांना, तरुणांना एक कर्मवीर आणि रयत याच्याविषयीची काही दिशा देणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. आणि कुमारांचे कर्मवीर नावाचं हे दत्ता भोसलेंचं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये 5-5 5-5 मिनिटाचे पाठ आहेत. त्यातल्या एका पाठाचं मी आज वाचन करून उद्घाटन होत आहे. संकल्पना अशी आहे, उद्या एक शिक्षक वाचेल, परवा एक शिक्षक वाचेल आणि तुमच्या पुढे एक रोल मॉडेल ठेवलं जाईल. चौथ्या दिवसापासून मुलांना पहिल्या दिवशी आव्हान केलं जाईल. जो विद्यार्थी उद्या वाचायला उत्सुक आहे त्यांना हात वर करायचा, त्याला मॅडम किंवा सर बोलवून घेतील, ते पुस्तक आणि त्याचा पाठ जो आहे त्याचा सराव करून घेतील. त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी महाविद्यालय भरण्याच्या अगोदर सकाळच्या सत्रात सायन्स आणि दुपारच्या सत्रात junior arts, senior science, MCVC आणि कॉमर्स हे सत्र सुरू होण्याच्या 10 मिनिटं अगोदर मुलं इथं फॉलो होतील. त्यातला एक पाठ सिलेक्ट केलेला मुलगा वाचेल.
त्याचा इथं यथोचित सन्मान केला जाईल. आणि तो पाठ वाचून झाल्यानंतर त्या पाठावरचा एक प्रश्न सर्वांना विचारला जाईल. त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी ज्याचा पहिला हात वर येईल त्यांना पळत यायचं आहे आणि या ठिकाणी त्याचं उत्तर द्यायचं आहे, त्याचा या ठिकाणी सन्मान दिला जाईल. अशा पद्धतीची ही संकल्पना आपण 45 दिवस या ठिकाणी उपक्रमाच्या माध्यमातून राबवत आहोत. कुमारांचे कर्मवीर, कर्मवीरांच्या घराण्याच्या पार्श्वभूमीपासून, जन्माच्या कहाणीपासून तर मृत्यूच्या समयापर्यंतची ही कहाणी आहे. आणि मला या ठिकाणी सांगायला निश्चित आवडेल की शेवटचा पाठ जो आहे जो कर्मवीरांच्या मृत्यूशी संबंधित आहे आणि कर्मवीरांच्या मृत्यूसमयी त्यांच्या अत्यंत जवळ असलेलं व्यक्तिमत्व जर कोण होतं तर ते DADA PATIL महाविद्यालयाचे संस्थापक दादा पाटील होते, एकमेव. आणि तो पाठ अंगावर शहारे आणणार आहे. अशा पद्धतीचा जो प्रवास यामध्ये मांडलाय त्याची सुरुवात आपण आता या ठिकाणी करूयात. सर्वांनी कान घेऊन हे ऐकायचं आहे. ज्याचा हात सर्वात वर येईल त्यानं पटकन पळत पुढे यायचं आहे आणि मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. सुरुवात आपण करूयात. 3 मिनिटांमध्ये वाचून होईल. आपल्या भारत देशात तशी खूप खेडी, 7 लाखांपेक्षा अधिक महाराष्ट्रामध्येही खेडी आणि वाड्यांना कमतरता नाही. त्यातलेच ऐतवडे हे एक गाव पूर्वी दक्षिण सातारा जिल्ह्यात असले, सध्या सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यात मोडणारे. हमरस्त्यापासून दूर आणि शहरापासून लांब असलेले ऐतवडे सोयीपेक्षा गैरसोयीच खूप. पण या गावची जमीन नावी अतिशय सुपीक, माणूस पेरला तरी उगवून येणारी, म्हणून या गावाला केळ्याचे ऐतवडे असे सारीजण म्हणतात. केळी आणि नागवेलीची खायची पानं हे गावाचं उत्पन्न. त्यामुळे गावातला शेतकरी तसा खाऊन पिऊन सुखी, कुणाच्या भानगडीत पडणार नाही, मस्तपैकी शेतीत राबावं, काळ्या आईच्या कृपेनं सोनं पिकवावं आणि तिच्याच कृपेनं पोटभर खाऊन तिच्या मांडीवर लोळावं, हा गावाचा शिरस्ता. मराठा असो, जैन असो अथवा आणखी कुण्याही जातीचा असो, यामध्ये काहीच फरक नाही. या ऐतवड्याला देवगौंडा पाटील नावाची एक जैन आसामी होती. तसे ते मूळचे ऐतवड्याचे. त्यांचे पूर्वज विजापूर जिल्ह्यातील मूडबिद्री या गावचे. या पूर्वजांमधील कोणीतरी भाग्य आजमावण्यासाठी गाव सोडलं, घर सोडलं आणि भ्रमंती करीत ऐतवड्याला विसावलं. स्वतःच्या कष्टानं आणि कर्तृत्वानं त्यांनी पाटीलकी संपादन केली, मोठी शेतीवाडी कमावली, धनदौलत आणि मानमरातब मिळवला. मुळातच जैन समाज कष्टाळू, प्रामाणिक आणि निर्व्यसनी. हिशोबीपणा आणि काटकसर त्यांच्या रक्तात भिनलेली. मांडीखाली लाख रुपये असले तरी घरातली राखही वाया जाऊ न देणारे, पण तितकेच धार्मिक आणि आतिथ्यशील. धर्मासाठी आणि दारी आलेल्या पाहुण्यांसाठी भरपूर खर्च करणारे.
देवगौंडा पाटील हे त्यातलेच एक गृहस्थ होते. हे पाटील तसे श्रीमंत, समाजात त्यांना मान होता. कोल्हापूरच्या जैन मठाचे ते कारभारी होते. उत्तम कपड्यात वावरणाऱ्या या पाटलांच्या डोकीस बांधावयाचा रुमाल इतरांपेक्षा मोठा असायचा, म्हणून लोक त्यांना विनोदानं रुमाल गौंडा पाटील असं म्हणायचे. ते मठाच्या स्वामींबरोबर जैन समाजातले भांडण तंटे सोडवायचे. एकदा स्वामींनी असाच एक तंटा मिटवला, तसा लेखी करार झाला, साऱ्यांना वाचून दाखवला. देवगौंडा पाटलांनी ऐकला आणि शेवटी स्वामी म्हणाले, पाटील आता यावर साक्षीदार म्हणून सही करा. कोण? मी? देवगौंडा पाटलांनी मनातल्या मनात म्हटलं, अरे देवा, आता आली का पंचायत? सही कोणाला येते? झाली का सर्वांसमोर फजिती? आता ही फजिती पैशानं तरी भरून घेते आहे. हे विचार त्यांच्या जिव्हारी लागले. ती बैठकीतून आणि तडक ऐतवड्याला 1-2 वर्ष शाळेत घातलेल्या आपल्या पोराला म्हणाले, पायगोंडा, तू आता शेती कामं सोड आणि आता खूप शिक, तुला शिकलं पाहिजे. आणि त्यांनी आपल्या या पुत्राला बाहेर गावी ठेवून इयत्ता 6वी पर्यंत शिकवलं. मुलास धनाचा गोळा देण्यापेक्षा ज्ञानाचा तिसरा डोळा दिला. त्याच्यामुळेच तर पुढे कर्मवीर ठरलेले आहे. मित्र हो, माझा पहिला आणि पहिल्या पाठावरचा एक प्रश्न आहे. ज्याचा पहिल्यांदा हात वरील त्यांना पटकन पळत पुढे यायचं आहे. कर्मवीर भाऊराव पाटील त्यांचे वडील किंवा आजोबा यांचं मूळ गाव कुठलं? मूळ गाव कान देऊन ऐकलं नाही वाटतं मुलांनी, मन बाहेर भरकटत नसावं, बरोबर आहे? यालाच तर मनाची आणि मेंदूची शुद्धी असं म्हणतात. सर या, सर या पटकन, हातवर पण केला, पटकन या, सांगा काय करू? मूडबिद्री हे कर्मवीर भाऊराव पाटलांचं मूळ गाव आणि ऐतवडे त्यांचे आजोबा स्थायिक झालेलं गाव. लक्षात ठेवा, इथून पुढे वर्गात अध्यापन चालू असताना, वाचन करताना, आधी पिक्चर जरी पाहत असला तरी मन लावून पहा, म्हणजे काय आहे ते मेंदूतून मनात उतरेल. Thank you.
धन्यवाद साहेब.